Hello friends, study with BKP77 या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आता सध्याच काही दिवसापूर्वी 7 ऑक्टोबर 2023ला झालेली ZP भरतीची जी होती, त्या ZP भरतीची PDF सर्व वेबसाईटवर डाउनलोड झालेले आहेत. तर त्या PDFमध्ये जे टॉप लेवलचे जे मार्क्स आहेत ते 6-7 जिल्ह्यांमध्ये सर्वात टॉपमध्ये कोण आलेलं आहे, कोण मुलगा आहे किंवा कोण मुलगी आहे, ते आपण या व्हिडिओच्याद्वारे बघणार आहोत. त्याच्यानुसार आपल्या सिलेक्शनचं जी पॉसिबिलिटी आहे ती आपल्याला कळेल. बघा फ्रेंड्स, नांदेड जिल्ह्याचा रिगमॅन म्हणजे दोरखंडवाला या पोस्टची जी PDF आहे ती अपलोड झालेली आहे. ZP भरती 2023च्या निकालाची जी PDF आहे ती डाउनलोड झालेली आहे. त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की दिगंबर पांडुरंग हिवराळे, दिगंबर पांडुरंग हिवराळेला 126 मार्क पडलेले आहे रिगमॅन या पोस्टसाठी. आशिष जनार्दन खाडे याच्यासाठी याचे 124 मार्क आहेत आणि जावेद हैदरसाब शेख, जावेद हैदरसाब शेखला 120 मार्क पडलेले. बघा, हे तीन स्टुडंट टॉपचे आहेत. तर या मार्क्सला आपण विचारात घेऊन आपण विचार करू शकतो की आपल्याला किती मार्क पडलेले आहेत आणि आपलं सिलेक्शन होईल की नाही. ठीक आहे. Senior assistant Nanded, senior assistant ZP भरतीचा senior assistant नांदेडचा जो पेपर होता त्याच्यामध्ये बघा, सुधीर माधव सिंगेवाड याला 158 मार्क पडलेले आहेत. प्रफुल्ल पुरुषोत्तम सूर याला 156 मार्क पडलेले आहेत. योगेश भगवान धुमाळ तर याला 150 मार्क पडलेले आहेत. हे टॉप लेवलचे स्टुडंट आहेत. ते बघा, सिनियर असिस्टंट या पोस्टसाठी 158 ते 150च्या दरम्यान तिघंजण आहेत, म्हणजे 160 ते 150च्या दरम्यान तिघं आहेत. तर इथे जर जास्त जर जागा असतील तुमची पॉसिबिलिटी आहे, तुम्ही मार्क्स चेक करून घ्या तुमचे. ठीक आहे. तर बघा, यवतमाळचा जो रिझल्ट आहे तो 7 ऑक्टोबर 2023ला झालेला पेपर आहे. त्यांनी लिस्ट अपलोड केली नाही, पण अपियर जे कॅन्डिडेट होते आणि त्यापैकी क्वालिफाईड कॅन्डिडेट प्रत्येक कास्टनुसार त्याचं वर्गीकरण दिलेलं आहे, त्यांनी त्याचं क्लासिफिकेशन दिलेलं आहे. SCचे 73 कॅन्डिडेट अपियर होते आणि त्यापैकी 56 हे क्वालिफाईड झालेले आहेत. 56 क्वालिफाईड म्हणजे त्यांना 45पेक्षा वर मार्क पडलेले आहेत. ठीक आहे. SC चं झाल्यानंतर ST बघा, 47 अपियर होते, त्यापैकी 30 क्वालिफाईड झालेले आहेत. NTDचे 32 होते, त्यापैकी 26 क्वालिफाईड झालेले आहेत. EWSचे 66 होते, त्यापैकी 55 झालेले आहेत. ओपनचे 83 होते, तर त्यापैकी 53 झालेले. अशापैकी 301 अपियर स्टुडंटपैकी 220 स्टुडंट हे क्वालिफाईड झालेले आहेत. ठीक आहे. पोस्ट रिगमॅन दोरखंडवाला, तर हे होतं सिनियर असिस्टंट या पोस्टसाठी यवतमाळ या जिल्ह्याचा रिझल्ट. आणि आता बघा, हे पोस्ट काय आहे, रिगमॅन. तर रिगमॅनसाठी काय असणार आहे, ओपनमध्ये 56 पोरं होते, तर त्यापैकी 18 पोरं हे क्वालिफाईड झालेले आहेत. म्हणजे इथं यांनी लिस्ट टाकलेलं नाही. याच्यानंतर बघा, ZP भरती 2023चा निकाल, सिनियर असिस्टंट पोस्ट आणि हे जिल्हा आहे गोंदिया. तर या सर्व जिल्ह्यांमधून आपण टॉप लेवलचे जे मुलं आहेत ते बघणार आहोत. योगेश नी नवले, योगेश नी नवले म्हणजे 156 मार्क पडलेले आहेत योगेशला. ठीक आहे, गोंदिया जिल्ह्यामध्ये त्यांनी फॉर्म भरलेला होता. विजय सुधाकर जाधव, विजय सुधाकर जाधवला 152 मार्क पडलेले आहेत. रियाजभाई श पठाण यांना 152 मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, तर बघा 156 ते 152 म्हणजे जवळपास 150च्यामध्ये हे तिघंजण आहेत. 156पासून 150च्या मधून हे तिघंजण आहेत टॉप लेवलचे स्टुडंट. त्याच्यानंतर बघा हिंगोली, हिंगोलीचं सिनियर असिस्टंट जे पद होतं त्या पदासाठी नारायण विठ्ठल गडगे यांना 168 मार्क पडलेले आहेत. संभाजी मारुती देवरे यांना 158 मार्क पडलेले आहेत आणि स्नेहल रामेश्वर डोरले यांना 154 मार्क पडलेले आहेत. तर या सर्वांचं कंपॅरिझन जर आपण बघितलं तर आपल्याला काय लक्षात येईल की आपण कुठे आहोत, आपले मार्क्स कसे आहेत आणि येणाऱ्या परीक्षांमध्ये जर आपल्याला कोणती परीक्षा द्यायची झाली तर आपल्याला काय करायला पाहिजे. ठीक आहे, यांच्या कंपॅरिझनवरनं आपल्याला कळून जाईल. ठीक आहे फ्रेंड्स, बघा हे PDF जी डाउनलोड होती त्याचं पूर्ण डेटा आहे. नांदेडची ही जी PDF आहे, नांदेडच्या PDFसाठीच आपण हा डेटा बघत आहोत. बघा नांदेड जिल्हा अशा प्रकारचे आहे PDF download केलेले आहेत. त्या PDFमधून हा डाटा घेतलेला आहे. SCचे, STचे, VJA, NTCB, NTC हे सर्व स्टुडंट ॲपियर्ड आणि क्वालिफाईडचे दाखवलेले आहेत. ठीक आहे, तर त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर पुढच्या PDFमध्ये तुम्हाला ॲज it is नावं दाखवण्यात आलेले आहेत. हे सुधीर माधव सिंगेवाड याला 158 मार्क आहेत. प्रफुल्ल पुरुषोत्तम सूर याला 156 मार्क आहेत. आणि नंतर बघा योगेश भगवान धुमाळ, योगेश भगवान धुमाळ याला 150 मार्क आहेत. अशा पद्धतीने हे जे PDF बघून आहेत ते PDF बघून आपण पूर्णच्या पूर्ण डेटा घेतलेला आहे. बघा आपण इथं सर्वात अगोदर जे PDF होती त्या PDFमध्ये हा डाटा बघितलेला आहे. ठीक आहे, thank you friends. अशाच पद्धतीचे आपले नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you friends.